चॅलेंज आहे या. आणि काय तुमची लाल करायची ती करा, माझी काय इज्जत काढायची ती काढा बुवा, पण मी बोललेलं ऐकायची पण तयारी ठेवा. नंतर म्हणू नका सुशांत तू असा का बोललास. कारण बुवा म्हणून गेलेले आहेत की मी म्हणालो अरे प्रधानजी <laughs> तुम्ही रसिक मायबाप माझे दैवत आहात, बरोबर ना? तुमच्या साक्षीनं तुमच्या समोर पहिल्या बारीचा कार्यक्रम केलेला आहे, होय की नाही? हा, पहिल्या बारीत आमचे प्रतिस्पर्धी शाहीर विजय बुवा कुवळेकर बुवांना काय अश्लील बोललो काय? हा बोललोय काय? त्यांना काय शिव्या घातल्या आहेत? हा बुवा, जर तुम्हाला एवढं झोमत तर हा शक्ती तुरा करणं सोडून द्या बुवा, बरोबर आहे की नाही? या ठिकाणी खूप युट्यूबर्स आलेले आहेत बुवा, दीपक दादा चौगुले आहेत. उद्या नक्की बारी जाणार युट्यूब वरती, ती बारी घरात जाऊन बघा. सुशांत गराटे बारी काही केला नाही बुवा. तुम्हाला जरा सुद्धा मला वाटतं काय वाकडं तिकडे न बोलता, तुमच्या घरापर्यंत न जाता बारी केले केले की नाही? तुम्ही सगळे साक्षीदार केले की नाही? मग ही बुवा तुमची जी अरेरावी आहे ही या शक्ती तुला बुवा खपवून घेणार नाही, कारण खूप वर्षापासूनचा इतिहास आहे तुमचा आणि आमचा, बरोबर? तुम्ही जे काय काय बोलून गेलेले आहेत त्या सगळ्याची कटिंग घेणार बुवा. तुम्ही पालीत काय करायचं तर करा, काय करायचं तर करा, आपटून आपटून तुमची लाल करा, मला काय फरक पडत नाही बुवा, कारण आर्ग्या गुरुचा बाळगा चेहरा नाही बुवा, शाहीर दत्ता गराटेंचा वंशज आहे. आणि तुम्ही म्हणून गेलात की फक्त आईला माहिती असतं. अरे बुवा, आधी माया पार्वती या रानात पुजताय हा, आणि त्या बाईची इज्जत करताय तुम्ही बुवा. आणि तुमच्या गुरुला विचारा, हा मुद्दा त्यांना पटतो काय? हा म्हणतो फक्त आईलाच माहिती असते की हे पोर कोणाचं आहे, बोलत की नाही बुवा? हा मग बुवा इथं तुम्ही बाईला बाटवलं बुवा, कारण तुमची बघण्याची बुद्धी तशी आहे बुवा. या ठिकाणी बुवा खूप काय बोलून गेलेले आहेत, झापूक झुपूक बुवा तुमचं सगळं करतो, कारण लोकांना द्यायला लागतो. तुम्ही 6 वर्षांनी माझ्या मागे आहे, तुम्हाला काय माहित मार्केटमध्ये काय चाललंय, आहे की नाही? या ठिकाणी एक श्रद्धांजली गीत आलंय, परवाच्या बारीमध्ये गायलं होतं, घेणार या ठिकाणी बुवा, फक्त पोरा नाचू दे आणि मग तुमचा टप टपाटप टपाटप कार्यक्रम बरोबर करणार बुवा.
शाहीर सुशांत गराटे आणि मंडळींचा शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा. या ठिकाणी बुवा पहिली बारी केली, खरोखर मनापासून तुम्हाला सांगतो, मला काय तुम्हाला डिवचण्याचा काय विचार नव्हता. बुवा बुवा काय म्हणाले, छोटा समझ के कंधे में ले लिया और कान में मुत गया, बरोबर ना म्हणालेत ना बुवा? बुवा हा छोटा पॅकेट बडा धमाका आहे. तुम्ही वयान मोठे असेल तर तुमच्या घरास इथं बारीत मी पण बुवा आहे, तुम्ही पण बुवा आहे. बघा म्हणता तुमच्या बाबांना नाही जमलं, तुम्ही काय करणार बुवा? शक्तितुर्याचा इतिहास साक्षीला आहे, इतिहास काढून बघा बुवा, तुम्हाला सांगायची गरज नाही कोण कोणाला पुरून उरला. आजपर्यंत तुम्ही म्हणजे माझ्या नुसता आवाजापुढे नाही टिकलो, बरोबर ना? आज पण तुम्हाला सांगतो, कधी पण आवाजाला आवाज भिडवा बुवा, मग तुमची आणि माझी काय बारीत रंगत आहे ना ती खरी कळल बुवा तुम्हाला. या ठिकाणी बुवा पालीतल्या बारीबद्दल खूप बोलून गेलेले आहेत, आयोजकांनी ऍडव्हान्स नाही दिला नाही, पण शब्दाचा पक्का आहे बुवा. खरं तुम्हाला सांगतो, बारी करा करू नका मला काय फरक पडत नाही. मला सुपारी दिलेली आहे, मला बारी करायची आहे. तुम्ही नाही तर दुसरं हा बाजारात नाही उभं आहेत, त्याच्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. करायची तर करा, मी आज केले त्याच्या दुपटीन तिथं पण बारी करणार. हा हा शब्द आहे त्या सुशांत गराटेचा बुवा. आणि बुवा म्हणून गेलेले आहेत, कालपर्यंत बेवड्यासारखा फिरत होता बुवा, माझं पर्सनल आयुष्य आहे हा, आणि कुठं फिरत होतो काय फिरत होतो तुम्ही दाखवून द्या. आणि माझ्या पर्सनल आयुष्यात तुम्हाला जर एवढी बोटा घालायची असतील तर ह्या रंगदेवतेला स्मरून सांगतो तुम्हाला बुवा, इथं बारी करायला आलोय, बारी पुरतच बोला. या रंगमंचावरती हा सुशांत गराटे कधी दारू पिऊन उभा राहिला असेल ना तर माझं आयुष्याचं वाटोळ होईल बुवा. मेलो कुठनं पण येताव आणि वाचा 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 हा, नाहीतर तुम्ही इथं येऊन सांगा बुवा की तुम्ही दारू पिऊन कधी बारी केली नाही म्हणून. हा होऊन जाऊ दे, होऊन जायचंच आहे ना, होऊन जाऊ दे बुवा. या ठिकाणी बुवा खूप म्हणून गेलेले आहेत, बोलून गेलेले आहेत बुवा, एवढं बोलायला पण टाइम नाही. हा तुमचा प्रेशर वाढतो, मग तुम्ही काय येऊन हवं नको तर बोलता. हा सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत बुवा. या ठिकाणी तुम्ही, मी मुर्दुंबाचा विषय बोललो, बरोबर आहे. आता हा शक्तितुरा आला, ढोलकी आली, पकवाज लावलेला आहे, थोड्या दिवसात मुर्दुम पण लावू. हा मी कलेच्या अनुषंगाने बोललोय, बोललोय की नाही? आहे ना, बोललोय बुवा.
तुम्ही रोज मारामारी करायला कसे येता हो? हा नुसतं हा तुम्ही माझ्यापेक्षा असं बलवान हो म्हणून हा मी तुला मारीन. अरे मी तसलं नाही बडवायचं म्हणालेलो. मला काय गरज तुला बडवायची? मला नाही गरज तुला बडवायची. मी बुवा त्या मृदुंगाच्या विषयात तुम्हाला बोललेलो आहे. हा तुम्ही नको तर मला इथं येऊन सांगा, आत्ता पाहिजे तर बडवा, उद्या पाहिजे तर बडवा, पालीत बडवा. हे काय आहे बुवा? तुम्ही जो विषय बुवा खरोखर सांगतो माझ्या मनाला लागला. आजपर्यंत या शक्तितुऱ्यामध्ये मी पण हा शक्तितुरा बुवा सोडायच्या तयारीत होतो, कारण माझी आई, माझी बायको, माझ्या घरातल्या ज्या स्त्रिया आहेत, मी सदैव शाहिरांना सांगत असतो युट्यूबच्या माध्यमातून की आया बहिणींचा सन्मान करा, घराची दारं आहे ती बंद ठेवा. बुवाला बारीक बोलणं साहजिक आहे, बरोबर आहे की नाही? बुवाला बोला ना, मी कुठं नाही म्हणतो, पण घरादाराला बोलू नका. बुवा तुम्ही काय म्हणालो आधी म्हणता मुर्दूम बडवायच्या आधी घरात बडवा. बुवा घरादाराकडे जर जायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे की जोडी किती विकोपाला गेलेली आहे. आज तुम्हाला कळकळीची विनंती आहे, माझी बायको तिच्यावर माझं खूप प्रेम आहे बुवा, भले मी गरीब असेल हा, पण तिला खायला तुम्ही नाही आणून घालीत बुवा. आणि विषय राहिला घरात जाऊन बडवा बुवा, तो माझा पर्सनल आयुष्याचा पर्सनल विषय आहे बुवा. एवढं जर तुम्हाला पर्सनली जायचं असेल तर पालीत होऊन जाऊ दे ना. हा तुमच्या बुडाखाली किती अंधार आहे तो बुवा मला पालीत आता बघायचाच आहे. माझ्या गावात बारी आहे, तुम्हाला माझं ओपन चॅलेंज आहे, या. आणि काय तुमची लाल करायची ती करा, माझी काय इज्जत काढायची ती काढा बुवा, पण मी बोललेलं ऐकायची पण तयारी ठेवा. नंतर म्हणू नका सुशांत तू असा का बोललास, कारण बुवा म्हणून गेलेले आहेत की मी म्हणालो अरे प्रधानजी <laughs> म्हणतात तुमच्या बापाला जमलं नाही आम्ही केलेलं. हा बुवा माझ्या वडिलांनी राम 14 वर्ष वनवासात गेला तसं 14 वर्ष आमच्या गावच्या नमनामध्ये रामाची भूमिका केली. आणि तेव्हा टीव्ही बीव्ही नव्हत्या बुवा, बायका बसलेल्या समोर रडायच्या, एवढी त्या माणसाची कलाकृती होती. येऊन कधी पण माझ्या मागे येऊन विचारा माझ्या गावात की दत्ता गराटे काय होते म्हणून. तुम्ही नमनाच्या गोष्टी बुवा मला सांगू नका. आणि राहिला विषय बुवा आदिमाया श्रेष्ठ, आदिमाया जी तुमची श्रेष्ठ आहे बुवा मी मानतोच, तुमचा जितकी आदिमाया श्रेष्ठ आहे तितकाच माझा शिव पण श्रेष्ठ आहे बुवा. प्रत्येकाची बाजू आहे. आज तुम्ही म्हणता हो घरात जाऊन बडवा बुवा, कोणाला बडवू?
इथं सुज्ञान माणसं बसलेली आहेत. बुवा कोणाला बडवू? माझ्या घरात जी माझी बायको आहे ती पण आधी मायाच आहे ना, आहे की नाही? बुवा तुम्हाला खरं सांगतो की तुम्ही आधी मायेचा जागर करायला इथं आले हो आणि म्हणता की घरात जाऊन तुम्ही आधी बडवा. बुवा त्या आधी मायेची तुम्ही इज्जत काढताय. बुवा स्वतःचा आधी विचार करा. आणि बुवा म्हणून गेलेले आहेत, मला म्हणतात तू काय उद्धार करणार. बोलले ना बुवा, बोलले ना बुवा? तुमचा धंदा तुम्हाला लकला, मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. माझी मुंबईत 25,000ची नोकरी आहे. मी 18 तारखेपर्यंत सुट्टी टाकून आलेलो आहे. बारिया करीन, काय होतील तर गोला करीन आणि मी मुंबईत जाईन. हा बरोबर ना? तुमची कुठं घालायची ती तुम्ही बघा, मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. तुमचा धंद्याचा आणि ह्या बारीचा काय संबंध आहे हो? हा बुवा, ह्या पंचक्रोशीत तुमचा संगमेश्वर पासूनचा पट्टा सोडून द्या, तुम्हाला तुमच्या कामामुळे ओळखतात. पण ह्या आमच्या परिसरामध्ये तुम्हाला ह्या शक्ती तुऱ्यामुळे ओळखतात बुवा, आहे की नाही? विजय कुबळेकर काय धंदा करतात हो? हा किती जणांना माहिती आहे? तिकडनं 10 जण म्हणाल, तिकडनं 10 जण म्हणाल की माहित नाही, तुम्ही म्हणतो मंडळ. बुवा एकालाच माहिती आहे. हा दुनियेला तुमचं हे गाराणं ओरडून सांगू नका. आणि तुम्हाला खरं सांगतो, मी खरोखर छोटा शाहीर आहे. तुम्हाला मी बोललेलं जर लागत असेल, बारीक बुवा एवढं करायला लागतं, त्याशिवाय काय पर्याय नाही. तुम्हाला जर एवढं बोललेलं मी लागत असेल तर उद्यापासून बारी करायची सोडून द्या, बरोबर ना? कारण खरोखर तुम्हाला सांगतो, तुम्हाला कुठं बसायचं तिथं बसा, मला काय प्रॉब्लेम नाही. पण पहिल्या बारीमध्ये अरे तुरेची भाषा किंवा बुवा ह्याच्यातलं आता गायनाला गायन भिडलंच पाहिजे. मग तुमच्या गायनाला गायकाला मी बोलू नको? हा तुम्हीच विचार करा. मग तुमची बाजू चुकीची आहे म्हणून तुम्ही बुवा नुसते आपटतावाय, नाही नाही माझा बरोबर. हा असं बुवा जमणार ना. या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे शरणव शैलेश पत्याने यांच्याकडून आणि अन्वय अनिल रेवाळे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे. बुवा एक श्रद्धांजलीवरती गीत आलंय, राहुल दादा यांची श्रद्धांजली गायली होती. आज तुमच्या या झेंगटात आहे ना मला शब्द सुचले नाही, बरोबर? म्हणून मित्र कसा असावा दोन शब्द सांगतो आणि बारीला सुरुवात कर. जाताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्या सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा. या ठिकाणी बुवा जास्त काय तुम्हाला बोलत नाही, कारण मी हरलो असा विषय नाही, पण हा वैयक्तिक मालकांचा कार्यक्रम आहे, बरोबर ना? ह्या कार्यक्रमात कोणत्याही प्रकारचं विघ्न नको. या ठिकाणी बुवा देवाची देण आहे आणि माझ्या माय माऊलीचं, माझ्या बापाचं कर्तृत्व आहे, त्यांचं प्रेम आहे, त्यांच्या प्रेमामुळं ही सरस्वती माझ्या गळ्यात वास करते बुवा. त्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजक करंबेळे दादा आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराकडून खास माझ्या आवाजासाठी 500 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे बुवा. मंडळ आभारी आहे बुवा. खरं खरं सांगतो, आज इतकं खूप वाईट वाटलं की तुमच्यासाठी खूप काय बनवून आणलेलं आहे, खूप खूप म्हणजे खूप. कार्यक्रमाची बुवा तयारी आम्ही अशी करतो, बारीतलं रात गई सो बात गई, बरोबर ना? अशा प्रकार, कारण आम्ही हे पत्करलेलं आहे, हे शक्तितुऱ्याचं ब्रीद आम्ही बुवा घेतलेलं आहे. म्हणून काय म्हणतो, बारी सोडणार नाही बुवा, बारी बारी करणार. या विजय बुवांचा आहे एक वेगळाच थाट, दिसायला हायत डॅशिंग पण यांचं रिकाम माठ. आज आहे तुमची या गराटे बुवांशी गाठ. आज आहे तुमची या गराटे बुवांशी गाठ आणि तुमच्याच यॉर्करवर तुम्हाला देणार सुपला शॉट. या ठिकाणी बुवा बघा, तुम्हाला एक सुंदर असा विषय देतोय, काय मनाला लावून घेऊ नका. रामायणातला विषय आहे. अहंकाराचा पुतळा खरा, रावण बोले मारीचा वीरा. अहंकाराचा पुतळा खरा, रावण बोले मारीचा वीरा, हरण होशील का तू, हरण होशील का तूच मारीचा सांगशील का, तूच मारीचा सांगशील का, बाहेर रामाला काढशील का. बुवा सुंदर सोपा साधा विषय. राम सीता आणि लक्ष्मण जेव्हा वनवासात गेले है ना, तेव्हा रावणाचा पण होता बुवा की हे प्रभू रामचंद्रा, तुझ्या बायकोला एकदा तरी मी पळवीन तेव्हाच मी लंकेचा राजा लंकाधीश रावण, बरोबर ना. मग तो रावण काय म्हणतो मारीच मामाला, अरे त्या प्रभू रामाच्या पर्णकुटीमध्ये जेव्हा राम अरण्यामध्ये जातो आपल्या भोजनाची सोय करायला, किंवा त्यावेळी लक्ष्मण पर्णकुटीमध्ये सीतेचं संरक्षण करण्यासाठी असतो, बरोबर ना. जेव्हा लक्ष्मण जातो तेव्हा राम असतो. तर हे मारीचा त्या रामाला तू बाहेर कसा काढशील, त्या लक्ष्मणाला तू बाहेर कसा काढशील त्या पर्णकुटीतनं दोघांना एकदम, आणि मी त्या सीतामातेचं हरण करीन. असा बुवा सुंदर सोपा विषय आहे. कारण शास्त्रात गायचं म्हटलं तर बुवा की रात इथं उभा आहे, मी गाऊ शकतो बुवा. फक्त काय आहे की तुम्ही आता एक पॅटर्न बनवला आहे की सुशांत बुवा, सुशांत बुवा, अरे कशा सुशांत बुवा, बघा काय म्हणतोय. अहंकाराचा पुतळा खरा, रावण बोले मारीचा वीरा, हरण होशील का तूच मारीच्या सांगशील का, बाहेर मला काढशील का? तूच मारीच्या सांगशील का, बाहेर मला काढशील का?